आदिशक्ती मुक्ताबाईंचा हा पालखी सोहळा महाराष्ट्रातील प्रमुख संतांमध्ये श्री संत म्हणून मानाचा अगदी अहम महत्त्वाचा पालखी सोहळा आहे श्रीक्षेत्र मुक्तनगर येथून अठरा जूनला या पालखी सोहळ्याचं प्रस्थान झालेलं आहे जवळजवळ आम्ही जळगाव जिल्हा बुलढाणा जिल्हा आणि आज ज जालना जिल्ह्यामध्ये प्रवेश केलेला आहे भौगोलिक प्रगतीचा विचार जर केला तर खानदेश आणि विदर्भ हा प्रवास करून आम्ही मराठवाड्यामध्ये प्रवेश केलेला आहे सहा जिल्ह्याचा प्रवेश आहे आणि प प्रवास आहे सहा जिल्ह्यामधून आणि तीनशे पंधरा वर्षाची प्रदीर्घ परंपरा आहे महाराष्ट्रातील जे काही मानाची पालखी सोहळ्या आहेत निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम त्यामध्ये श्री संत म्हणून आदिशक्ती मुक्ताप पालखी सोहळा जवळजवळ अठ्ठावीस ते तीस दिवसाचा प्रवास करीत चौदा तारखेला पंढरपूरमध्ये हा प्रवेश करणार आहे आणि सर्वात महत्त्वाचा विचार असा आहे की सगळ्या संतांच्या भेटीला वाखरीला जेव्हा हा पालखी सोहळा जातो आदिशक्तीमुक्ताबी गेल्याशिवाय सगळे संत पंढरपूरमध्ये प्रवेश करू शकत नाहीत सर्वांना सन्मानानं ना घेऊन येण्याचं जे भाग्य आहे ती या श्री श्रीसन्न मुक्ताई संस्थान मुक्ताई पालखी सोहळ्याला प्राप्त झालेलं आहे या सोहळ्यामध्ये महिलांची संख्या लक्षणीय आहे मातृ हृदयाचं हे दैवत असल्यामुळं महिलांचं अधिष्ठान असल्यामुळं मुक्ताबाईच्या सोहळ्यात महिला भरपूर आहेत हजारोच्या संख्येनं भाविक आहेत अनेक दिंड्या जवळजवळ शंभर ते सव्वाशे दिंड्या आजूबाजूला मागं पुढे आमच्या रथाचे आहेत पंढरपूरमध्ये पोहोचणार आहात अनेक दिंड्या जसे नानोपाऱ्यांच्या पालखी सोहळ्यासोबत दिंड्या तसे आमच्याही पालखी सोहळ्यात मागपुढे दिंड्या आहेत आणि आता दोनशे अडीचशे किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला आहे पुरलेला चारशे किलोमीटरचा प्रवास आणि जवळजवळ पंधरा ते वीस दिवसाचा प्रवास सगळा आम्ही करत हो। आहोत आणि आता जालना बीड आणि उस्मानाबाद आणि सोलापूर चार जिल्ह्यातील प्रवास करून हा पालखी सोहळा आपल्या दसवीपर्यंत पंढरपूरला पोहोचणार आहे प्रशासनाकडून काय व्यवस्थित वारकऱ्यांकरता शासनाने बऱ्याचशा सुविधा केलेल्या आहेत निर्मल वारी हरित वारी सुरक्षित वारी हे ब्रीद घेऊन स सरकारने स्वच्छता पिण्याचं पाणी आरोग्य यावर विशेष लक्ष देऊन या पालखी सोळा दोनशे टॉयलेट मोबाईल प्रत्येक ठिकाणी ते जाऊन तिथली साफसफाई करून कारण पालखी सोहळा गेल्यानंतर होणारा त्रास गावातील लोकांना नागरिकांना तो आता होणार नाही आणि ते स्वच्छतेच्या दृष्टीनं सरकारने चांगल्या प्रकारचं पाऊल उचललेलं आहे वाहतुकीचं सगळं व्यवस्थापन सरकारने केलेलं आहे आरोग्याच्या के दृष्टीनं ॲम्ब्युलन्स औषधो पुरवठा चांगले तज्ज्ञ डॉक्टर हे सगळे दिमतीला या पालखी सोहळ्याच्या शासनाने दिले हे शासनाचं खऱ्या अर्थाने कौतुक आहे धन्यवाद आहे महाराज आता सध्या वातावरण समाज सामाजिक वातावरण खूप बिघडलेलं आहे आरक्षणामुळं सगळीकडं तेट निर्माण झालेलं आहे आणि इकडं संतांचा एक संदेश आहे मानवता एकता यावर आपण काय सांगू वारकरी संप्रदायामध्ये उंच नीच काही नेणे भगवंत वर्णाभिमाने कोण झाले पावन हे सगळे जे संतने आता पण सांगितलेलं आहे कुठल्याच जातीपातीचा विचार या याच्यामध्ये नाही हा सर्वांना सर्वच म्हणजे वा सर्वांचा म्हणजे सर्वाभूतीपा एक वासुदेव वसुदेव वा कुटुंबकम आपण सगळे एक आहोत या न्यायाने हा विचार घेऊन हा भारतीय संप्रदाय खऱ्या अर्थाने वाटचाल बार करतो बाराव्या शतकामधला विचार आजही एकविसाव्या शतकामध्ये तोच विचार या संप्रदायाचा आहे आणि तोच पुढे राहणार आहे या संप्रदायामध्ये जातीपातीला कुठल्याच प्रकारचं स्थान नाही सर्व समाजाचे सर्व जातीचे एकत्र मिळून काम करणारे हे सगळे संत आहेत इथं त्या विचाराला अजिबात थारा नाही ना हरिभक्तीपरायण रवींद्र महाराज हरण आहे श्री संत मुक्ताई पालखी सोहळा मुक्तानगर जळगाव जिल्हा जळगाव आई साहेबासोबत मी दोन हजार नऊ पासून सनी तर माझी एकही वारी खंडित नाही तर आई साहेबासोबत एवढा आनंद आहे की आई तर पहिलीच लेकरवाळी मुळात आहे आई म्हणून आपण सर्व जग आहे आणि सात वर्षाच्या मुलापासनं तर सत्तर किंवा पंच्याहत्तर वर्षापर्यंत वृद्ध वारकरी आमच्या दिंडीत सामील होतात आणि या दिंडीसोबत वारकरी काय पण फडकरी कीर्तनकार टाळकरी विनेकरी आजो क्षेवाधारी पण एवढे वारी आहेत की कोणी कुणाला त्रास देत नाही आणि कुणाकुणाला त्रासही दिला तरी कोणी एकमेकावर काही अन्याय म्हणून मानत नाही पण मुक्ताबाई अठरा सहा दोन हजार चोवीस या दिवशी मुक्ताई मुक्ताई नगरामधून तरी चौदा सात दोन हजार चोवीस या दिवशी पंढरपूर क्षेत्रात पोहोचणार आहे तापी तीर ते भीम्मा तीर तर आई साहेबाचा हरित वारी निर्मलवारी ही सर्व सर्व आनंदाने चालती आणि कुणालाही काही त्रास होत नाही आणि आम्ही याच्याकरता या दिंडीमध्ये सामील होतो की सर्वांना सुख मिळावं पाऊस मेघ राजा वरसावं शेतकऱ्यालाही आनंद व्हावं आणि शेतकऱ्याचा शेतकऱ्याचा विजय झाला म्हणजे आपला सगळ्यांचा विजय होईल असं तरी आम्हाला वाटतं नाव तुमचं माझं नाव पार्वताबाई शिवाजी कन्नर गावगुम्मी तालुका जिल्हा बुलढाणा